भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भगवत कार्याच्या ओढीमुळे केले भगवंताचे अनुमोदन, तेव्हाच मिळाले बहीण भावाला इच्छा अनुसार भोजन. माझे नाव कुमारी तेजस्विनी विजयजी कारमोरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. आम्हाला परमात्मा एक या मार्गात येऊन आता चार वर्षे पूर्ण झाले. आम्ही सप्टेंबर वीस, दोन हजार चौदा या दिवशी मार्गात प्रवेश केला आणि दोन ऑगस्ट दोन हजार सतरा या दिवशी आमच्या घरी एक्केचाळीस दिवसांचे त्यागाचे कार्य संपन्न होऊन त्यागाचे हवनकार्य पार पडले. त्यागाच्या कार्यानंतर सप्टेंबरमध्ये नऊ तारखेपासून नऊ मासिक हवनांची सुरुवात झाली. माझी लहान बहीण नागपूरला आणि लहान भाऊ यवतमाळला शिकत होते. मासिक हवनाला म्हणजेच महिन्याच्या नऊ तारखेला ते दोघेही हवनाला येत असत आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमच्या घरी हवनकार्य सहकुटुंब सुरळीत पार पडत असायचे. आमचे दोन मासिक हवन पार पडल्यानंतर तिसरे हवन नोव्हेंबर महिन्यात आले. त्याच दरम्यान माझ्या छोट्या भावाचे हिवाळी सेमिस्टरचे फायनल पेपर नोव्हेंबर दहा पासून सुरू होणार आल्याचे आम्हाला कळले असता आम्ही त्याला बोललो की तुझे फायनल पेपर आहेत आणि घरी नऊ तारखेला हवन आहे, तर तुझे यवतमाळवरून येणं जाणं शक्य होणार नाही, त्यामुळे या हवनाला तू येऊ नको. परंतु हवन कार्य न सोडण्याचा निश्चय करून तो बोलला की मी त्याच दिवशी परत जाणार, पण मी आपल्या घरचे हवनकार्य सोडणार नाही. तो खूप जास्त हट्ट धरून होता, तर आम्ही पण त्याला नको येऊ म्हणून जबरदस्ती केली नाही. ज्या दिवशी नोव्हेंबरमध्ये नऊ तारखेला हवन होते, त्या दिवशी तो दुपारी बारा पूर्णांक तीस शतांश वाजतापर्यंत यवतमाळवरून घरी आला व आम्ही हवनाला दुपारी दोन वाजता सुरुवात केली. मग पहाटेचे तीन वाजून तीस मिनिटे वाजता हवन समाप्त झाल्यानंतर लगेच प्रसाद घेऊन जेवण करून तो परत यवतमाळला जायला निघाला आणि रात्री नऊ पूर्णांक तीस शतांश वाजतापर्यंत सुखरूपरित्या पोहोचला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा तंत्रविद्यानिकेतनच्या चौथ्या सेमिस्टरचा गणिताचा पहिला पेपर होता. त्याचा तो पेपर छान गेला. नंतर काही दिवसांनी त्याचा निकाल आला आणि बघतो तर काय आश्चर्य. बघा, त्याला भगवंताविषयी गोडी होती आणि परीक्षेमुळे त्याला हवनकार्याचा लाभ घेणे शक्य नव्हते. परंतु हवन मिळायला पाहिजे आणि पेपर पण चांगला गेला पाहिजे म्हणून आधीच पेपरची पूर्वतयारी करून तो हवन कार्याला आला.
भगवंतांनी त्याला बुद्धी दिली व त्याचा पेपर चांगला गेला आणि त्याच पेपरमध्ये त्याला शंभर पैकी नव्याण्णव गुण मिळाले आणि आमचे नोव्हेंबर महिन्यातील तिसरे हवन सुद्धा सर्वांच्या उपस्थितीत पार पडले. त्यानंतर असे करता करता मासिक आठ हवन कार्य पार पडले व नववे हवन कार्य मे महिन्यामध्ये होते. तर दोन मे पासून माझ्या छोट्या बहिणीचे अभियांत्रिकीचे सहाव्या सेमिस्टरचे पेपर सुरू होणार होते आणि नऊ मेला तिचा तिसरा पेपर होता. तेव्हा पेपर व हवन एकाच दिवशी आल्याने तिचे हवन कार्यात उपस्थित राहणे शक्यच नव्हते, कारण वेळ पण सारखीच होती. तेव्हा तिने भगवंताला विनंती केली की, बाबा, मला घरचे प्रत्येक हवन मिळत गेले आणि आता माझे पेपर असल्यामुळे माझी इच्छा असताना सुद्धा मला हवनकार्यामध्ये सहभागी होता येणार नाही. हवनात उपस्थित राहण्यासाठी ती रोज परमेश्वराजवळ योग मागत होती. एकदा युनिव्हर्सिटीमधून वेळापत्रक आल्यानंतर त्यात सहज बदल नाही होत आणि जरी झालेच तरी फार क्वचितच होत असते. पण भगवंताची कृपा बघा, काय आश्चर्य. काही दिवसांअगोदर तिचा वेळापत्रक बदलला आणि आम्ही बघतो तर काय, जो तिसरा पेपर नऊ तारखेला होता तोच पेपर सर्वात शेवटी गेला. जेव्हा तिच्या मैत्रिणींनी तिला हे सांगितले तर ती खूप आनंदी झाली आणि तिच्या मैत्रिणी सुद्धा तिला बोलत होत्या की तेरे भगवान ने तेरी इच्छा पुरी कर दी. अशा प्रकारे अशक्य गोष्ट शक्य झाली. यासाठी गरज असते तर फक्त भगवंतावर निसंकोच विश्वास ठेवण्याची. शेवटी नववे हवन कार्य सुद्धा सर्वांच्या उपस्थितीत पार पडले. अशा प्रकारे मासिक हवन कार्य सुरू असताना आम्हाला जागृत दैवी शक्तीचे दोन अनुभव आले. सांगायचे तात्पर्य एवढेच की आपल्या परमात्मा एक मार्गात शक्य न होणारे काम सुद्धा शक्य होत असतात आणि आपली प्रत्येक इच्छा भगवंत नक्कीच पूर्ण करतात. परंतु यासाठी बाबांनी दिलेल्या तत्व, शब्द, नियमांचे पालन व्हायला पाहिजे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. सेविका कुमारी तेजस्विनी विजयजी कारमोरे. पत्ता मु वार्ड नंबर दोन, दत्त मंदिरजवळ, कांद्री, पो. कन्हान, ता. पारशिवनी, जी. नागपूर. सेवक नंबर त्रेचाळीस हजार एकशे नव्याण्णव. मार्गदर्शक श्रीमान उमरावजी बाते, कन्हान. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.